आता महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्याला आणले, पण आचारसंहिता ज्या दिवशी लागते त्या दिवशी टेंडर फ्लॅश होते, ही शोकांतिका आहे. परंतु जे काय होते समजा, पण तिचे आता दोन हजार बावीसचा डी एस आर रेट आहे आणि आत्ताचे रेट जर बघितले तर जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळं त्याला रिवाईज करावं लागेल आणि नव्यानं तिची निविदा काढावं लागेल, कारण आता ते साडेतीनशे कोटीची दाखवले जाते, ती जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे कोटीपर्यंत जाती. त्या अनुषंगानं ह्या अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झाल्यानंतर निश्चितच शासन केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून रस्त्यासाठी पैसे आपल्याला मिळतील आणि पाणीपुरवठ्याचे बी समांतर पाणीपुरवठा योजनेसाठी काही पैसे आले त्यालासुद्धा वाढीव पाणीपुरवठा होणार आहे, ती डी एस आरचा फरक येणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या दोन्ही प्रक्रिया जोपर्यंत होत नाहीत, समांतर पाणीपुरवठा आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज ह्या जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्याला रस्ते करता येणार नाहीत. इच्छा असूनसुद्धा करता येणार नाही, कारण आज केले तर उद्या फोडावं लागतील. त्यामुळे आम्ही त्याला थोडं पेंडिंग ठेवलं आहे. काही प्रमाणात आम्ही रस्ते करण्याचं काम.